राजमाता जिजाऊ नागरी सहकारी पतसंस्था श्रीरामपूरच्या वतीने गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. माणुसकीच्या भिंतीचे अध्यक्ष गजानन जाधव यांना नुकतेच कृषीरत्न पुरस्कार प्राप्त झाला व त्यांचा सत्कार ॲडव्होकेट रमेश पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तसेच गुरुदेव सेवा मंडळ श्रीरामपूरचे अध्यक्ष व सदैव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोहोचविणारे मातोश्री जिल्हावार माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक गणेश धर्माळे व त्यांच्या पत्नीचा सत्कार पतसंस्थेचे व्यवस्थापक प्रशांत वानखेडे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. मौजे पारवा बुद्रुक येथील अत्यंत गरीब घराण्यातील राजू चव्हाण यांच्या मुला व मुलींना एकाच वेळेस पारेषण विद्युत कंपनी विद्युत सहाय्यक या पदावर नियुक्ती मिळाल्यामुळे पतसंस्थेच्या संचालिका स्मिता धर्माळे यांच्या हस्ते हर्षल राजू चव्हाण हिचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर अमित चव्हाण याचा सत्कार गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष गणेश धर्माळे यांच्या हस्ते करण्यात आला. दोन्ही विजेत्या मुलामुलींच्या आईवडिलांचा सत्कार पतसंस्थेचे मुख्य मार्गदर्शक प्राध्यापक महादेव गावंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माणुसकीच्या भिंतीचे अनंता चतुर, पंजाब ढेकळे, मधुकर चव्हाण, शरयू वाकोडे, गौरी जाधव, प्रियंका बेले, वैष्णवी जाधव उपस्थित होते. उपस्थित सर्व सत्कार मूर्तीचे व उपस्थितांचे आभार आशा ठाकरे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्रियंका बेले यांनी केले.